वेरूळ येथे राष्ट्रवादी Congress अजित पवार गटाचे आमदार सतीश चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य प्रवेश सोहळा संपन्न झाला. यावेळी वेरूळ येथील सरपंच प्रकाश पाटील मिसाळ यांचा विशेष हजारोंच्या संख्येत पक्षप्रवेश झाला. यावेळी वेरूळ येथील विविध संस्था, विविध मित्रमंडळ, विविध समाजाच्या लोकांनी फार मोठ्या प्रमाणात प्रवेश आमदार सतीश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली केला. दरेगाव, येसगाव, शार्दुलवाडी, घोडेगाव व वेरूळ परिसरातील महिला व युवा वर्गाने प्रवेश केला असून सतीश चव्हाण हेच आगामी विधानसभेचे आमदार असा निर्धार त्या सभेमध्ये एकमुखाने केला. राज्यातील आगामी विधानसभा निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. त्या दृष्टीने सर्वच राजकीय पक्ष कामाला लागले आहेत. त्यासाठी राजकीय पक्षांकडून उमेदवारांची चाचपणीही सुरू आहे. एकंदरीतच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आला असताना दुसरीकडे मात्र महत्त्वाचे राजकीय नेते आपला पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात प्रवेश करत असल्याचे चित्र आहे. गौरव जोंधळे, Sudarshan Marathi, छत्रपती संभाजीनगर.